हाय, प्रत्येक संडेचं ठरलेलं रुटीन. सकाळचं झाली का आधी आरोहीच्या केसांना मस्त ऑइलिंग करायचं आणि हे आता उठल्या उठल्या केलं तरच ठीक असतं बरं का, कारण त्यानंतर आरोही जाते सायकलिंगला किंवा खेळायला, मग काही ती माझ्या हातात लागतच नाही. त्यामुळे उठलं की पहिलं काम माझं तेच असतं. आणि आरोहीसाठी सुद्धा मी जे घरी तेल तयार करते ना तेच वापरते आणि त्याचा रिझल्ट तिच्या केसांसाठीही भरपूर छान येतो. छान हेल्दी, लांब पण आहेत आणि दाट पण आहेत तिचे केस. चला, आरोहीची चंपी करून झाली, आता आरोही चालली सायकलिंगला. आणि पिहू तर इतका हिरसू आहे ना, त्याला म्हणजे ऑइल वगैरे लावून काही हवं नसतं, पण मसाज वगैरे करते आणि ते करताना लाड वगैरे करते, ते त्याला हवं असतं. सो त्यासाठीच आरोहीची चंपी केली का असं तो माझ्यासमोर येऊन बसतो. चला, आता पिहूची वगैरे चंपी करून झाली.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज आहे संडे, म्हणून सर्व बायकांना माझ्याकडनं हॅपी संडे <laughs> विश करणं गरजेचं आहे, कारण मला माहीत आहे माझ्यासारखे तुमचेही आज भरपूर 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 कामं वाढलेले असतील. आणि आजच्या कामांची माझी ना लिस्ट प्लॅनिंग पूर्ण तयार होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यातलं पहिलं काम जे मला आज करायचंच होतं आणि माझ्या आवडीचं काम आहे ते करूनही झालेलं आहे, आणि तो म्हणजे हा चौरंग. बघा किती सुंदर असा पेंट केलेला आहे. मी खरं तर अगदी फेकायला झाला होता, आज फेकू का उद्या फेकू अशी कंडिशन याची झाली होती, बिलकुल यूज नव्हती करू शकत मी हा, पण बघा काय मस्त दिसतोय आता आणि मस्त वाटतं मला खरंच. रिसायकल, कोणतीही गोष्ट रिसायकल केली ना मला खूप जास्त आनंद मिळतो. आणि हां, आणखी एक रिक्वेस्ट करायची होती तुम्हाला. बघा, मी ना माझ्या व्हिडिओमधनं फक्त म्हणजे डेली रुटीनच नाही तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करत असते. माझे छोटे मोठे आयडिया, छोटे मोठे DIY, कशा प्रकारे घर गार्डन जे आहे स्वस्तात डेकोरेशन करू शकतो किंवा कोणत्याही गोष्टी फेकण्याआधी त्या कशा अपसायकल करता येतील, रिसायकल करता येतील, अशा आयडिया तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करत असते. आणि तुम्हालाही त्या आवडतात बऱ्यापैकी, असं बऱ्याचदा तुमच्या कमेंटमधनं मला कळतंही. पण तरीही ना म्हणजे व्ह्यूज येतात, छान येत आहेत, पण ना तरी लाईक करा असं मला खरं तर तुम्हाला सांगायचं होतं. लाईक केलं तुम्ही तर बघा आता हाईप म्हणून एक ऑप्शन आलं यूट्यूबमध्ये, आणि तुम्ही हाईप केलं तर माझे पॉईंट्स वाढतात आणि जसे माझे पॉईंट्स वाढतात तसा माझ्या व्हिडिओचा रीच वाढतो, तो इतरांपर्यंत आपोआप पोहोचतो. म्हणून प्लीज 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 इतकी मदत मला फक्त करा की लाईक करत जा जाता जाता, ऑब्वियसली म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. पण I think माझ्या ह्या छोट्या मोठ्या आयडियाज तुम्हाला नक्कीच आवडत असतील. सो प्लीज माझ्यासाठी जाता जाता एक लाईक करत जा, म्हणजे काय होईल तेवढीच मला तुमच्याकडून जे आहे मदत होईल आणि माझे व्हिडिओ आणखी काही लोकांपर्यंत पोहोचतील. सो चला, एवढीच रिक्वेस्ट होती. आणि हा चौरंग खरंच खूपच बढिया बनवून तयार झालेला आहे. बरं चला, आता लागते कामाला, भरपूर कामं करायची आहेत आज. आणखी स्वयंपाक बाकी आहे माझा, ब्रेकफास्ट बाकी आहे आणि आता विचार करते आहे ब्रेकफास्ट स्किप करते आणि काहीतरी सर्वांच्या आवडीचं बनवते आणि क्लिनिंग वगैरे वगैरे सर्व आटोपते. आणि पुन्हा काही planter जे आहेत मला ना पेंट करायचे आहेत आणि ते बहुतेक मी तुमच्यासोबत आजच्याच व्हिडिओमध्ये शेअर करेल. कारण ना असं होतं की मला सॅटर्डे संडे दोनच दिवस मिळतात जेव्हा जे आहे मी स्वतःला वेळ देऊ शकते, कारण अदर दिवसांमध्ये मुलांचा अभ्यास वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात आणि मोबाईलही मला म्हणजे आता 4 नंतर मिळणं बंद झालेलं आहे, तो आरोहीच्या ताब्यात असतो, त्यामुळे 4 नंतर मी काही शूटही करू शकत नाही. सो हे 2 दिवस आहेत आणि याचा जास्तीत जास्त उपयोग करायचा असं मी आता ठरवलेलं आहे. म्हणून आज जे आहे मी प्रयत्न करते, जे प्लांटर्स आहेत काही काम झालेलं आहे त्यांचं, सो पेंट वगैरे करायचं राहिलेलं आहे. सो प्लांटर्स कसे बनवले, काय बनवले ते सर्वही आज तुमच्यासोबत शेअर करावं. पण ते करायचं असेल तर मला मग माझे घरातले जे कामं आहे ते पटपट पटपट आटपावे लागतील आज. सो चला आता तयारीला लागते.
सो आज बनते आहे माझ्याकडे मस्त अशी वांग्याची भाजी. सर्वांना फार आवडते आमच्याकडे वांग्याची भाजी, म्हणजे असं कधी होत नाही का अरे वांगच का केलं म्हणून. आणि मी ना अशा प्रकारे छान आपलं टोमॅटो वगैरे सर्व कांदा लसूण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर तिखट मीठ मसाले सर्व परतून घेतल्यानंतर त्यामध्ये वांगे ना छान वाफवून घेते आणि नंतर पाणी वगैरे सोडत असते, म्हणजे गरम पाणी, आणि त्यामुळे भाजीची चव खूप छान येते आणि कमी तेल वापरूनही कलरही खूप छान येतो बरं का. आणि म्हणजे आज तर मला असं पटपटपट कामं आटपायची होती, त्यामुळे बिट्ट्या वगैरे बनवायचा माझा काहीही प्लॅन नव्हता. पण वांग्याची भाजी दिसली आणि आरोहीच्या पप्पाचं स्टार्ट झालं की आज वांग्याची भाजी बनवली तर मग बिट्ट्याच झाल्या पाहिजे. सो इथे मग मी बिट्ट्यांचं भिजवलं आणि आता बिट्ट्या वाफवायला ठेवतच होती तर आरोही खेळून आली आणि तिने बघा माझ्यासाठी इथे काय आणलं, सुग्रिणीचं घरटं. ती सायकलिंग करताना तिला कुठेतरी मिळालं हे आणि इतकं सुरेख विणलेलं आहे ना. आणि खरंच घर म्हणजे ना एक फिलिंग असते बघा, एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतरचं एक प्राऊड, एक अभिमानही असतं. म्हणजे ज्यांचं स्वतःचं घर आहे ते समजू शकतात ह्या सर्व गोष्टी आणि ज्यांची त्यासाठीची धडपड चालू आहे आमच्यासारखं म्हणजे तेही समजू शकतात. आणि फक्त मनुष्यालाच नाही तर पक्ष्यांनासुद्धा घर किती प्रिय असतं ना, किती मेहनत करून एक एक काडी वेचून ते त्यांचं घर बांधत असतात.
आणि माहीत नाही कोण झाडाचं हे तोडून बाहेर फेकलं. म्हणजे तसं तर आरोहीला रागवली आधी मी, का तू तर झाडाचं काढलं नाही याला. सो ती बोलली नाही मम्मा मी नाही काढलं, ते रस्त्याच्या कडेला पडलेलं होतं, सो मी फक्त उचलून आणलं. बरं चला आता माझ्या गार्डनमध्ये मी त्याला मस्त डेकोरेट तर करणारच आहे, पण त्याआधी बघा आता बिट्ट्या वाफत आहेत. सो म्हटलं तोपर्यंत कपडे वगैरे वॉश करून घ्यावेत. आता बिट्टे वाफायला 15 मिनटं तरी लागतात, तेवढ्या वेळात माझे कपडे वॉश करून आणि वाळायला घालून झालेत. त्यानंतर पटपटपट सर्व बिट्टे छान इथे मी तळूनही घेतल्यात. आणि आमच्याकडे जवळपास आता 8 ते 10 दिवस झाले पावसाचा पत्ता नाही आणि त्यामुळे इतकी गरमी होत होती ना की कायच सांगू. स्वयंपाक करताना जसं म्हणजे घामानं भिजायची ना मी, तशी आत्ता माझी कंडिशन झालेली होती. माहीत नाही आता कधी पाऊस येतो ते, पण चला पावसाचं माहीत नाही, पण माझं जेवण मस्त इथे बनवून तयार आहे. आणि जेवणात बघा बिट्ट्या, आमच्याकडे असं साधं वरण लागतं बिट्ट्यांसोबत, मस्त तुपाची धार त्यामध्ये की झालं, चमचमीत वांग्याची भाजी, थोडंसं लोणचं, थोडीशी चटणी आणि थोडासा सलाद. चला आता मी जेवण आवरून घेते. आणि बघा ना आज असं झालं, आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वयंपाक वगैरे सर्व केला, जेवण केलं, सर्व आवरलं, त्यानंतर पूजा केली आणि असा हा आजचा उलटा सुलटा रुटीन जो आहे माझा चाललेला. आता जेवण झालं आणि बघा असं वाटतं आपल्या बायकांचं ओझं, एकच केळ आहे आणि इथे ठेवू का तिथं ठेवू असं झालेलं. प्रत्येकाला विचारलं अरे खाऊन घ्या, म्हणजे एकदाचा पसारा माझा ओट्यावरचा कमी होऊन जातो, कोणीच खायला तयार नव्हतं. म्हणून जे आहे मीच ते केळ खाल्लं आणि संपवलं. त्यानंतर गॅसचा ओटा वगैरे मस्त क्लीन केला, 4-5च भांडी घासायची होती. तर लक्षात आला उद्या सोमवार आहे आणि एकदा का मंडे आला की जी धावपळ चालू होऊन जाते का शनिवारपर्यंत काही म्हणजे फुरसतच मिळत नाही. मग ती धावपळ थोडी माझी कमी करता यावी म्हणून बरीचशी तयारी जी आहे मी रविवारी करून ठेवत असते. जसं शेंगदाणे भाजून ठेवते, त्याचा कूट करून ठेवते, तीळ खोबरं भाजून कूट करून ठेवते किंवा मग रवा वगैरे भाजून ठेवत असते. ते तर एक खूप महत्त्वाचं काम असतं बाबा, कारण उपमा करायचा असला की तुम्हाला माहीत आहे रवा भाजण्यातच बराचसा वेळ जातो आणि सकाळी मग ह्या सर्व गोष्टीमध्ये ना इतकी धावपळ होते का विचारूच नका. सो हे 3-4 कामं मी केले. खरं तर आधी माझा विचार होता मला पेंटिंग वगैरे जरा करायची होती, ते करते आणि सायंकाळच्या वेळेस म्हटलं हे सर्व आपण करू. पण होतं असं, ते पेंटिंग एकदा का मी करत बसले ना की अशी रमते त्यामध्ये का मला मग इतर सर्व कामांचा विसर पडतो. म्हणून म्हटलं आधी हे सर्व कामं आवरूयात, एकदा या सर्व कामांचं टेन्शन गेलं की आपण अगदी फ्री होऊन मग आवडीचं काम करू शकतो. नंतर हेही आठवलं, अरे थ्रेडिंग करायची होती, पण त्या पॅसेजमध्ये ना एक नंतर ना असा अंधार अंधार पडतो, सो व्यवस्थित थ्रेडिंग काही होत नव्हती म्हणून ते स्किप केलं. म्हटलं हेच काम आपलं आपण कंटिन्यू करूयात. शेंगदाणे भाजून घेतलेत, आता तीळ इथे मी भाजायला घातलेत आणि शेंगदाणे ना आता टरफल वगैरे काढताना तुम्हाला माहीत आहे, एकतर ते अर्धवट गरम असतानाच त्याची टरफलं काढावी लागतात आणि त्यामुळे मग हात भाजतात. तर मी काय करत असते, असं खलबत्त्यात शेंगदाणे घेऊन ना अगदी हलक्या हातानं हलकंसं जे आहे ठेचून घेत असते. त्यामुळे त्याची जी टरफलं आहेत ना ती सर्व निघून जातात आणि आपले हातही भाजत नाहीत. आणि आता पाखळायचं म्हटलं की तुम्हाला माहिती आहे शेंगदाण्याची टरफलं घरभर म्हणजे एका कोपऱ्यात बसून जरी आपण पाखडली ना तरी इकडे तिकडे ती उडतात. सो ही टिप जी आहे मी यूट्यूबवरच बघितली होती. जो जाड मोठा झारा असतो त्यामध्ये आपण ना असे शेंगदाणे गाळून घेऊ शकतो, टरफलं खाली येतात आणि त्यात शेंगदाणे राहतात. पण माझ्या झाराची छिद्र जी आहे जरा जास्तच मोठी होती, सो मला काही हे काही जमलंच नाही. पण तुमच्याकडे म्हणजे छोट्या छोट्या छिद्रांचा झारा असेल हा मोठावाला, सो त्याने जे आहे तुम्ही चांगल्या प्रकारे शेंगदाणे चं जे टरफल आहेत गाळून घेऊ शकता. म्हणजे काम काही नाही, सोपं होतं फक्त. आणि आता इथे माझा रवा भाजून झाला, शेंगदाणे आणि तीळ वगैरे मिक्सरमधनं काढून आणि ती पावडर मी हनीच्या ज्या भरण्या असतात ना त्यामध्ये भरून ठेवत असते फ्रीजमध्ये. म्हणजे आता 8 ते 15 दिवस जे आहे मला असं नेहमी नेहमी मिक्सर लावायची वगैरे गरज नाही. सो चला इथे माझी सर्व कामं आटोपलेली आहेत. फक्त जो आहे एवढा लसूण निवडायचा बाकी आहे, तो निवडला की आठवड्याभराची माझी तयारी जी आहे इथे पूर्ण होते.
काय काय तू काय कोण आहे आता घरी जायचं? बरं सर्वांना हाय कर, मग घरी जायचं. हे बघ हे बघ हे बघ पू आला. हाय कर, हाय कर, उम्मा दे
मला दे उम्मा,
दीदीला उम्मा दे.
दे उम्मा दे उम्मा दे.
कुछ तुझे नाव काय आहे? नाही, नाव सांग ना. हा नाव सांग. हा ते पण देते तुला, नाव सांग. अरे नको नको नको,
नाव सांग तुझं.
नाव सांग तुझं. नाव सांग. नाव काय तुझं? याला नाव नाही बरं. मम्मी जा, बम्माच्या जा. किती बाय कर.
नाव तर सांग. नाव सांग.
मोक्षू घरी आला की त्याला ना म्हणजे ज्या मी वस्तू बनवलेल्या असतात त्याच हव्या असतात. हे दे ते दे त्याचं चालू असतं, नाहीतर मग सतत फिशसोबत खेळत असतो. आज अश्विनीही आली होती त्याला घ्यायला आणि तिला ना हा चौरंग दिसला आणि तिला फार आवडला आणि मला हे घरटं फार आवडलं. त्याला ना मी अशा प्रकारे दोरी बांधली आणि आत्ता हे घरटं जे आहे माझ्या गार्डनची शोभा वाढवणार आहे. खूप सुंदर आहे. मला ना असे छोटे छोटे म्हणजे वस्तूंनी माझं गार्डन सजवायला फार आवडतं. तसं आर्ट म्हणजे मी स्वतः तयार केलेले 1-2 घरटे आहेत माझ्या गार्डनमध्ये, पण ओरिजिनल ते शेवटी ओरिजिनलच असतं.
बरं चला, स्वयंपाक वगैरे सर्व आटपून झाला आणि आत्ता मला करायची आहे <laughs> रिकामे कामं बोलतायत हे रिकामे कामं नाही आहेत ते. खरं सांगा, हे रिकामे कामं आहेत का? इतके क्यूट क्यूट सुंदर सुंदर प्लांटर्स मी इथे बनवलेले आहेत, यांचे किती सर्व पैसे वाचवलेले आहेत, तरी सुद्धा हे माझ्या कामाला रिकामे कामं बोलतात.
चलो, हे planter जे आहेत ना, हे मी 2-3 दिवसापूर्वी बनवलेले आहेत. आधी ना तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतर मग मी हे आता पेंट करणार आहे. हा व्हिडिओ ॲड करते म्हणजे तुम्हाला कळेल, कारण तसं काही तुम्हाला यावरची डिझाईन वगैरे कळणार नाही, कळते तशी पण तरी काय आहे काय नाही हे काही कळणार नाही. सो आधी कसं बनवलं वॉलपुट्टीपासून ते शेअर करते. काहींच्या क्लिप तर माझ्याकडनं डिलीटही झाल्या, मेमरी फुल झाली. सो मी हे ते डिलीट करायच्या नादातनं या planterचे सुद्धा क्लिप डिलीट करून टाकल्या, पण जितके आहे तितके ॲड करते आणि त्यानंतर मस्त हे planter आता कलर करते, ते ॲड करते. सो I hope तुम्ही नक्की हा व्हिडिओ एन्जॉय कराल.
सो काही दिवसांपूर्वी हे काही माझ्याकडे कलरचे डबे आहेत, त्यापासनं मी हे planter म्हणजे तयार करायचं ठरवलं होतं. सो बघा, वॉलपुट्टीचा मी डो तयार करत असते. फक्त वॉलपुट्टीमध्ये पाणी ॲड करते आणि अगदी घट्टसर डो तयार करते आणि त्यानंतर मग मला पाहिजे तसा शेप त्याला देत असते. सो इथे मी 4 planter तयार करते आहे. सो हे फर्स्ट planter आहे. याला मी काय केलं, वॉलपुट्टीला ना म्हणजे झाडाचा आकार देते आहे मी. वॉलपुट्टीचं काम करणं खरं सांगू का खूप मेसी आहे, म्हणजे खूप हातही घाण होता, टेबल घाण होतो आणि बऱ्याचशा गोष्टी. वॉलपुट्टीऐवजी तुम्ही जर क्ले यूज कराल ना, मोल्डेड क्ले, तर तुमची कामं खूप इझी होतील आणि तो लवकर सुकतोही आणि त्याने काम करणं ना खरंच खूप इझी होऊन जातं. पण तो जरा महाग मिळतो, म्हणजे 20 रुपयाचा एवढूसा मिळतो आणि वॉलपुट्टी 20-30 रुपयाची किलोभर मिळते. त्यामुळे मला हीच परवडते आणि त्यामुळे मग मी हीच यूज करत असते. सो एका planterवर मी मस्त झाड काढलं, त्याला छोटे छोटे क्यूट क्यूट बर्ड काढले, एकावर फक्त हे मशरूम लावलेले आहेत बघा, मशरूम केले आणि लावलेत. त्यानंतर हे planter माझ्यासाठी जरा स्पेशल असणार आहे, कारण म्हणजे याला कसं बनवताना जरा जास्त मेहनत लागली आणि यावर 2 फ्रेंड्स मी बनवते आहे वॉलपुट्टीच्याच मदतीने. काही नाही, अगदी इझी असतं बरं का, खूपच फॅन्सी टूल्स लागतात किंवा असं तसं काही नाही. मला जमेल तसं माझ्या हाताने मी म्हणजे बनवायचा प्रयत्न करत असते.
सो हे सर्व वॉलपुट्टीचं काम केलेलं आहे बघा. कितीही पाण्याने ना हे म्हणजे चोपडं करायचा प्रयत्न केला, प्लेन करायचा प्रयत्न केला, काही ना काही राहतच. सो त्यामुळे अशा प्रकारचा सँड पेपर असतो, त्याने जे आहे मी ना जे एक्स्ट्राची वॉलपुट्टी असते किंवा रफनेस असते तो क्लीन करत असते. अगदी इझी आहे, फक्त हे असं घसायचं.
सॉरी, पण अगदी डिटेलमध्ये मी कसं बनवलं ते शेअर करता नाही आलं तुम्हाला, पण तुम्ही पाहूनसुद्धा फक्त तसे शेप वॉलपुट्टीला देऊन ते तयार करू शकता. चला आता मला करायचं आहे माझं आवडीचं काम, ते म्हणजे पेंटिंग. माहीत नाही का, पण मला कलरशी खेळायला ना भरपूर आवडतं. ऑइल पेंट आहेत आणि खरं सांगू का, ऑइल पेंट खूप इरिटेट करतात. एकतर त्याचा स्मेल खूपच जास्त इरिटेटिंग असतो, शिवाय लिक्विडी असतात, वापरायला जरा हार्ड असतात. पण आता मला बऱ्यापैकी त्यांची सवय झालेली आहे. सो बेसिक 3-4 कलरच आहेत माझ्याकडनं, पण तेच मिक्स मॅच करून जे आहे मी इथे पेंटिंग करते आहे.
आणि ऑइल पेंटमध्ये मला माझ्याकडे जे कलर नाही आहेत ना, तर मी काय करते, एखाद्या ऑइल पेंटमध्ये ना, आता मला ग्रीन कलर हवा होता आणि ग्रीन ऑइल पेंट माझा पूर्णतः सुकलेला होता. सो मी व्हाईट ऑइल पेंटमध्येच थोडासा ॲक्रॅलिक कलर टाकला आणि त्यापासनं जो आहे हा ग्रीन कलर तयार केला. असंही चालतं, काही फारसा प्रॉब्लेम येत नाही. जर कलर नसतील तर मग काही उपाय नसतो आणि मग काय आपले जुगाडच काम करत असतात. सो अशा प्रकारे जे ऑइल पेंट माझ्याकडे नाही आहेत ते मी एकतर 2 ऑइल पेंट मिक्स करून वगैरे बनवायचा प्रयत्न करते, पण तसंही बनत नसेल तर शेवटी मग मी थोडेफार जे आहे त्यामध्ये ॲक्रॅलिक कलर टाकत असते आणि मला पाहिजे तसे कलर मग तयार करत असते. बरं चला, हे एक planter माझं इथे जवळपास कलर करून झालेलं आहे. आणि आत्ता नंबर या मशरूम planterचा, याला पण मस्त फेंट असा ग्रीन कलर दिला मी आणि सोबतच या मशरूमला मस्त डार्क कलर दिला. म्हणजे लाईट जर बेस लाईट असेल तर त्यावर जे डिझाईन केलेली आहे ती डार्क करते आणि ते डिझाईन जर लाईट कलरमध्ये हवी असेल तर मग त्याचा जो बेस आहे, बॅकग्राऊंड आहे, ते मी फेंट करत असते. आणि अशा प्रकारे कलरशी खेळून मिक्स मॅच कॉम्बिनेशन करून काही टूल्स तर म्हणजे हातानेच बनवते. जसं आता इयरबड्स दिसत आहेत तुम्हाला, त्याचा उपयोग करून मी फ्लॉवर्स वगैरेचे डिझाईन जे आहे इझिली काढत असते. आणि बघा इथे 3 प्लांटर्स माझे कलर करून, जे बेसिक कलर करून आहेत ते झालेले आहेत. आणि या planterसाठी विशेषतः मला ब्राईट कलर्स हवे होते आणि ॲक्रॅलिक कलरमध्येच ते कलर्स अवेलेबल होते, म्हणून या मुलींच्या ड्रेसेसला वगैरे फक्त जो आहे मी ॲक्रॅलिक कलर यूज केलेला आहे. आणि आधी तर म्हणजे बेसिक कलर दिल्यानंतर हे सर्व सुकू दिलं मी आणि त्याच्या 3-4 तासानंतर असं रात्रीचं जे आहे सर्व जे डिटेलिंगचं काम होतं ते कंप्लीट केलं. आणि बघा अशा प्रकारे जे आहे माझे चारहीच्या चारही प्लांटर्स बनवून तयार आहे. आणि बघा स्वस्तात होतं, टाकाऊ वस्तूपासून बनतं, मग कशाला पैसे खर्च करायचे नाही का. मला तर बाबा अशी कॉस्ट फ्री गार्डनिंग करायला भरपूर आवडते. आणि बरं चला, तुम्हालाही माझ्यासारखी जर गार्डनिंग करायला आवडत असेल तर मग अशा प्रकारे कॉस्ट फ्री गार्डनिंग करायचा प्रयत्न करा. म्हणजे कसं घरच्या लोकांचं म्हणजे जीवावर येणार नाही का तुम्हाला प्लांटर्सही आणून द्या, प्लांट्सही आणून द्या असं तसं म्हणून. सो असे प्लांटर्स मस्त घरच्या घरी तयार करा आणि गार्डनिंग करा. Happy gardening. चला या सुंदर सुंदर planterसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि यापैकी कोणतं planter तुम्हाला सर्वात जास्त आवडलं तेही मला कमेंट करून नक्की सांगा. उद्या भेटतेच तुम्हाला अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.